तर आता आम्ही इथं आलो ज्वाला माताला लग्नाला. एवढे जण आलेले सर्व. जानू, जानू, तुम्ही तर बघत पण नाही. तर मी आले आहे सिन्नरला लग्नाला. खूप दिवसापासून सिन्नरला पण नव्हते आले. सिन्नर माझं माहेर आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि तर तिथं आमच्या रिलेटिव्हमध्ये लग्न होतं, तर मग ते आमंत्रण मला आलं होतं. तर हळदीचं पण आमंत्रण होतं, लग्नाचं पण होतं, पण मी जास्त येऊ शकले नाही 2-3 दिवस, त्यामुळे मी लग्नाच्या दिवशी आले होते. आणि मी आहे आता सिन्नरमध्ये 2-3 दिवस. तर आता हे लग्न माझ्या फुई बहिणीच्या नातीचं लग्न आहे, तर अनुजाचं. तर आम्ही लग्नासाठी सगळेजण आलो आहे. माझ्या बहिणी त्या आम्ही सर्वजण आलो. आणि इथं ज्वालामाता लॉन सिन्नरमध्ये प्रसिद्ध आहे. तर तिथं छान अशी आता नवरी नवरदेवाची एंट्री झाली. आणि म्हटलं चला थोडंसं तुमच्यापर्यंत पण ती व्हिडिओ शेअर करते. तर इकडचं लग्न कसं असतं बघू शकता तुम्ही. छान असं नवरीचा मस्त लुक आहे आणि तिने एकदमच नवीन काहीतरी लुक केलेला आहे. छान असे मस्त मोकळे केस सोडलेले आणि तिचा घागरा पण खूप छान होता. तर तो एकदम असं नॉर्मल पिस्ता कलरमध्ये तिने घागरा वेअर केला होता अनुजाने. आणि नवरी ह्या तीन बहिणी आहेत, एका मोठ्या बहिणीचं लग्न झालेलं आहे. तर तिलाच, मोठ्या बहिणीलाच ही लहानी जाव दिलेली, सख्या जावा सख्या बहिणी. तर छान असं त्यांची मस्त फॅमिली आहे. तर चला 2-3 दिवस माझ्या माहेरची पण व्हिडिओ बघा, कारण अवधूतला सुट्टी आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला. ते बोलले का जा 2-3 दिवस, तर मग मी आले आता माहेरी. आणि मी जास्त माहेरी राहतच नाही, पण आता लग्नाच्या निमित्ताने पण आले. आणि बरेच दिवस झाले मी मुक्काम पण करत नाही कधी माहेरी. तर आता मी आलेली आणि बघा आता नवरी नवरदेवाची मस्त अशी एंट्री झाली आहे. त्याच्यानंतर मग थोडीशी म्हटले यांना पण व्हिडिओ काढू आपण, शेअर करू सगळ्यांपर्यंत. तर आता व्हिडिओ काढल्यानंतर आता आम्ही लग्न लावून लवकरच घरी जाणार आहे, कारण की मला सकाळी दुपारी थोडा उशीर झाला होता मला घरून यायला आणि मी आले बसनी, त्याच्यामुळं थकवा खूप येऊन जातो बसने आलं का प्रवासामध्ये. आणि ते सिन्नर ते मोहाडी 1.5 तास लागतोच, पण बसने खूप वेळ लागून जातो, कारण की बस बदलायला लागते. तर भक्ती पण तिथं मस्त मज्जा बघत होती आणि रॉयल अशी छान एंट्री झाल्यानंतर मग आणि बघा तिथं डेकोरेट पण खूप छान केलं होतं. तर चला, बघत राहा व्हिडिओ स्किप न करता.
वगैरे लागलं होतं आणि त्याच्यानंतर आता सर्वांचा जेवणाचा कार्यक्रम चालू झाला आणि मी जास्त तिथे व्हिडिओ काढू शकले नाही, कारण भक्तीला ना झोप येत होती. मग आम्ही तिथून लवकरच घरी निघून आलो आणि त्याच्यानंतर मग सकाळची तर ही व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी सकाळची माझ्या आईच्या इथली. आणि बघा, वैष्णवी आम्हाला सर्वांना नाश्त्याला करत होती ब्रेड पकोडे. तर तिने सँडविच असे मस्त ब्रेड कापून घेतले त्रिकोणी आणि आपण जसं भज्याचं पीठ कालवतो तसं तिने ते पीठ कालवून घेतलं आणि मस्त त्याच्यामध्ये सर्व हळद, मिरची, ओवा टाकून आणि मिक्स करून पीठ कालवून घेऊन ते सँडविचसारखे तळले मस्त आणि खूप असे टेस्टी खरपूस लागत होते. तर तिला नवीन नवीन पदार्थ बनवायची आवड आहे. तर ती आता जेवर मी इथं आहे ती जे जे बनवल मी ते तुम्हाला दाखवल. वैष्णवी म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आणि जानू दुसऱ्या 2 नंबरच्या बहिणीची मुलगी. तर दोघींनी मस्त अशी रेसिपी केली होती. तर म्हटलं चला तुमच्यापर्यंत पण मी ते शेअर करते. तर बघा, असं मिक्स मस्त डाळीचं पीठ करून घेतलं आणि त्याच्यानंतर ती आता आमच्या सर्वांसाठी बनवते आहे ब्रेड पकोडे. आणि मुलगी ही हुशार पाहिजेच. आपण मुलींना जसं वळण लावतो तसं मुली शिकत असतात. तर आमची वैष्णवी खूप हुशार. तर मग मी आले होते, मग माझी मोठी बहीण पण आली, कारण मी आल्यावरच माझी मोठी बहीण इकडे येत राहते. तिचं घर इथून जवळच आहे, पण मग ती कधी मुक्कामी राहत नाही. पण ती म्हटले चला, ती मी आले मग ती पण आली. आणि माहेरी कसं बहिणी बहिणी आले, बहिणीचे मुलं, तर मजा पण वाटते आहे, मस्त आनंदाने राहता येतं. तर बघा, अशी ब्रेड पकोडे ती आमच्यासाठी आता मस्त तळते आहे. आणि चला सर्वांनी या मस्त ब्रेड पकोडे खायला गरम गरम. तर जान्हवी तिची व्हिडिओ काढू राहिली. तर काय त्याच्यामध्ये तेल वगैरे काहीच गेलं नव्हतं, एकदम अशी मस्त खरपूस आणि खूप क्रंची लागत होते. फक्त थोडं नॉर्मल त्याच्यामध्ये आपला जो खायचा सोडा असतो ना तो टाकला होता आणि चिटकत पण नाही आणि काहीच नाही आणि अशी मस्त पिठाळ पण नाही लागत. आणि आपण जसे सँडविच खातो ना तसेच प्रकार.
मेहंदी आई बोंगली मेहंदी आई बोंगली मेहंदी पॅन्ट घालून की काय ते काळे का लाल कुठे?
चला सगळ्यांनी ब्रेड पकोडे खायला.
काय ते काय?
तर मी इथं 2-3 दिवस आहे, तोपर्यंत माझी बहीण मस्त येणार जाणार आहे, कारण ती जवळच राहते, त्याच्यामुळे ती परत तिच्या घरी संध्याकाळी जात असती. त्यांचं हॉटेल आहे, त्याच्यामुळे ती जास्त मुक्काम करत नाही. तर ती पण आता आलेली. चला सर्वजण मस्त एन्जॉय करतो आणि या सर्वांनी मस्त गरम गरम ब्रेड पकोडे खायला. तर चला बाकीची व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत परत नंतर शेअर करल.